नमस्कार मित्रांनो, 12 अंकी रेशन कार्ड नंबर जर माहीत नसेल तर ऑनलाईन कशाप्रकारे माहीत करून घ्यायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे टेक्निकल व्हिडिओ पुढं पाहायला भेटतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि तिथं सर्च बारमध्ये मेरा रेशन या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च झाल्यावर तिथं ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी इथं अगोदरच इन्स्टॉल केलेले आहे, त्याच्यामुळे इथं मेरा रेशन कार्ड ओपन ऑप्शन हा दाखवतो. तर मी ओपन या ऑप्शनवर क्लिक करतो आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला Department of Food and Public Distribution, Government of India या प्रकारे शो होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं मेन मेनू येईल. तिथं तुम्हाला पंजीकरण, लाभ की जानकारी, आसपास की राशन की दुकानें, NOC राज्य लाभ, लाभार्थी लेन देन, लाभार्थी पात्रता, आधार सीडिंग, प्रतिक्रिया, लॉग इन करे, APS प्रतिक्रिया या प्रकारचे ऑप्शन इथं दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला पंजीकरण करायचं असेल तर तुमच्याकडे तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर असायला हवा. तर इथं तुमच्याकडे जर रेशन कार्ड नंबर नसेल तर तुम्ही बॅक होऊन इथं तुम्हाला आधार सीडिंग हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं दोन विकल्प दिलेले आहेत, रेशन कार्ड नंबर आणि आधार संख्या. जर तुमच्याकडे तुमचा रेशन कार्ड नंबर नसेल तर तुम्ही आधार संख्या या ऑप्शनवर क्लिक करून खाली आधार संख्या इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. चला तर मित्रांनो, इथं आपण आधार कार्ड नंबर पटकन टाकून घेऊयात. या प्रकारे इथं आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा आधार कार्ड हा रेशन कार्ड बरोबर लिंक असेल तर तुम्ही इथं तुमच्या फॅमिली मेंबरची डिटेल आणि तुमचा ऑनलाईन रेशन कार्ड इथं बघू शकता. तर मित्रांनो, इथं मूल्य राज्य, मूल जिल्हा, योजना, राशन कार्ड नंबर दिलेला आहे आणि दुकान संख्या आणि ONORC की स्थिती येस. तर मित्रांनो, इथं राशन कार्ड नंबर हा दिलेला आहे, तो तुमचा रेशन कार्ड नंबर असतो. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर इथून काढू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचे रेशन कार्ड नंबर ऑनलाईन काढू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.